गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यवहारिक जगात लागणारा घटक पाहणार आहोत, ज्याचा सर्वत्र उपयोग होतो. जरी मोबाईल आलेला असला, ऑनलाईन व्यवहार होत असले तरी पूर्वीचे व्यवहार मात्र याच पद्धतीने व्हायचे. तो घटक आहे नाणी आणि नोटा. आज आपण पाहणार आहोत नाणी आणि नोटा. ठीक आहे, नाणी आणि नोटा समजून घेताना तुम्ही रोजच्या दुकानदाराकडे गेल्यानंतर जे व्यवहार करतात त्यांचं थोडंसं स्मरण करायचे. तुम्ही नोटा देताना <clears throat> तुम्ही दुकानात गेलेत एखादी वस्तू घ्यायला, तर त्याच्याकडे वस्तू तुम्ही घेतल्या, त्याला यादी सांगितली, त्यानंतर तो काय करतो, तुम्हाला वस्तू दिल्यानंतर तुम्ही त्याला काही नोटा देता. समजा एखादी 500ची नोट दिली, 100ची नोट दिली आणि त्याच्या जर 70 रुपयाची वस्तू झाली असेल, 100ची नोट दिल्यानंतर 70ची वस्तू खरेदी केली तर तो उरलेली रक्कम 100तून 70 वजा जाता 30 रुपये परत देतो. अशा पद्धतीने हा व्यवहार होतो. ठीक आहे, कुठेही जाल तरी, मोठ्या मॉलमध्ये गेलात, कुठे गेलात तर मग अशा व्यवहारात कधी कधी परत येताना तो तुम्हाला सुट्या नोटा देतो. सुट्या नोटा म्हणजे काय, वेगवेगळ्या, बरोबर? म्हणजे एक तुमची 10ची असू शकते, त्यात 20ची असू शकते, 5ची असू शकते, 100ची असते. जर व्यवहार मोठा असेल तर 100 500चे व्यवहार नोटा देतात. ठीक आहे, मग त्याला सुटे म्हणतात. आणि जर तुम्ही त्याच्याकडनं वेगळे करून घेतलेत तर त्याला मोडही म्हटले जाते. बंदे देऊन जर तुम्ही त्याच्याकडनं वेगवेगळ्या नोटा घेतल्या त्याला मोड म्हटले जाते. ठीक आहे, मग आता आपण उदाहरणं घेऊन घटक समजावून घेऊ. ओके, मी तुमच्या समोर स्क्रीनवर एक उदाहरण लिहिलेलं आहे, आपण ते उदाहरण वाचू. बघा, रमा आहे ती दुकानात गेली तुमच्यासारखीच. रमाला दुकानदाराने वस्तू घेतल्यानंतर, म्हणजे इथे व्यवहार पूर्ण झालेला आहे. बघा, तिने काही वस्तू घेतल्या, त्यानंतर त्याने नोटा कशा परत दिल्या. बघा, आधी सोपी उदाहरणं घेऊ, त्यानंतर काही उदाहरणांच्या ट्रिक्स बघू आणि मग पुढे थोड्याशा जास्त विस्तृत क्रिया असणाऱ्या उदाहरणांकडे जाऊ. 5 रुपयाची रमाला दुकानदाराने वस्तू घेतल्यानंतर 5 रुपयांच्या 10 नोटा दिल्या. 5 रुपयांच्या किती नोटा दिल्या आपण मांडणी करू. 5 रुपयांच्या 10 नोटा दिल्या. ठीक आहे, त्यानंतर इथपर्यंत झालं. ओके, 5 रुपयांच्या 10 नोटा दिल्या, 10 रुपयांच्या 5 नोटा दिल्या, 10 रुपयांच्या 5 नोटा दिल्या. इथं आहेत रुपये, सॉरी 10 रुपयांच्या 5 नोटा दिल्या, इथं आहे मोड त्याची, म्हणजे इथपर्यंत झालं. व 20 रुपयांच्या 10 नोटा दिल्या, 20 रुपयांच्या 10 नोटा दिल्या. ओके, आपण काय केलंय, 5 रुपयाच्या 10 दिल्या, 10 रुपयांच्या 5 दिल्या आणि 20 रुपयांच्या 10 नोटा दिल्या. म्हणजे आपण इथपर्यंत आलो. परत केल्या. ओके, तिने त्याला 500 रुपयांची नोट दिली होती. बघा आता ह्याच्यानंतरचा पुढचा टप्पा आहे, तिने त्याला 500 रुपये दिले होते.
तर वस्तू किती रुपयांच्या झाल्या? मग आता तिने नोट 500ची दिली, त्याने तिला परत एवढे दिलेत, म्हणजे ह्याच्यात त्याने उरलेली रक्कम देताना सुटे पैसे दिलेत तिला. मग आता विचारलंय की व्यवहार किती रुपयांचा झाला. ठीक आहे, वस्तू किती झाल्या. बघा काय करायचंय, तुम्ही नेहमी करता तसंच 5 रुपयांच्या 10 नोटा म्हणजेच 5 ने 10 ला गुणून आपण त्याची रक्कम काढून घेऊ परत दिलेल्याची. 5 10 50. ओके, त्याच्यानंतर 10 रुपयांच्या 5 नोटा, 10 रुपयांच्या 5 नोटा, 5 10 50. 20 रुपयांच्या 10 नोटा, 20 रुपयांच्या 10 नोटा म्हणजे काय झालं, हा 2 बे 1 बे आणि हे 2 0 तसेच 200 रुपये. कसं केलं, हे 2 0 इथं मांडले आणि 2 ने याला गुणला, बे 1 बे झाले 200. आता ह्या नोटा त्याने परत केल्यात म्हणजे यांची आपण बेरीज करू शकतो. ओके, इकडून मांडायचं इकडून मांडलं, 50 आणि 50 100 आणि हे 200 300. ओके, म्हणजे असे 0 0 दिले असते, 5 आणि 5 10, त्याचा एक हातचा आला असता 300. म्हणजे ह्या वस्तू तिच्या 300 रुपयांच्या झाल्या आणि तिने त्याला दिलेत 500 रुपये. ओके, म्हणजे काय झालं, तिच्या वस्तू 500 रुपयांच्या झाल्या. ठीक आहे, 500 रुपयाची नोट दिली होती, तिचा व्यवहार झाला 300 रुपयाचा, 200 रुपये. ओके, किती आलं उत्तर, 200 रुपये. वस्तू काय प्रश्न होता आपल्याला, काय म्हटलंय, वस्तू कितीच्या झाल्या, तिच्या वस्तू झालेल्या होत्या. ह्या नोटा जर त्याने परत दिल्या 300च्या, तिच्या वस्तू झाल्या होत्या 200 रुपयांच्या. कितीच्या झाल्या होत्या, 200च्या. व्यवहार थोडा फिरून दिला होता इथं मी देताना आधी. 500ची नोट तिने दिली, त्याने सुटे दिले, त्यातनं त्याने 200 रुपये काढून घेतले आणि तिला देताना 300 रुपये परत दिले. त्या नोटांचं सविस्तर वर्णन इथं घेतलं होतं. आलं लक्षात? यामध्ये नोटा सगळ्या वेगवेगळ्या होत्या. बघा, 5च्या नोटा 10 होत्या, 10च्या नोटा 5 होत्या आणि 20च्या नोटा 10 होत्या. ठीक आहे, ओके. चला आता आपण पुढचं उदाहरण बघू. तर आधी आपण बघितलं ते जे उदाहरण होतं त्यापेक्षा आता आपण दुसरं पाहतो आहोत मोड असण्याचं. बघा, मी इथे एक मुद्दा लिहिलेला आहे, सुटे करणे. सुटे करणे म्हणजे काय, जास्त मूल्याची नोट द्यायची, जास्त मूल्याची नोट द्यायची, 500 रुपयांची नोट द्यायची आणि कमी मूल्याची नाणी, 1 रुपयाची नाणी, 2 रुपयाची नाणी, 5 रुपयाची नाणी किंवा नोटा, 10 रुपयाच्या नोटा, नाणी किंवा नोटा घेणे म्हणजे सुटे करायचे, मोड करायचे. आली लक्षात? म्हणजे त्याला 500 रुपयाची नोट द्यायची दुकानदाराला. व्यवहार करताना विचार असाच करा, उदाहरण सोडवताना विचार असा करा, 500ची नोट दिली आणि त्याच्याकडनं चिल्लर घेतली, सुटे घेतले, मोड घेणे, बरोबर, त्याला म्हणतात सुटे किंवा मोड घेणे. ठीक आहे, आता आपल्या समोर आपण 500चंच उदाहरण घेऊ. अशी उदाहरणं येतात म्हणून आधी घटक समजावून सांगतोय. बघा, बेसिक पासून जाऊ थोडं आणि मग पुढच्या भागात, पहिला भाग हा, दुसऱ्या भागात आपण आणखी थोडंसं पुढच्या ह्याच्यात जाऊ. 1 रुपयाची, 1 रुपयाची नाणी जर घेतली 500 रुपयांची तर किती होतील? 1ने 1ला 500च नाणी लागतील. किती लागतील विचार करा, 500 नाणी लागतील. जर आपण 2 रुपयाच्या नाण्याने 500 नाणी घेतली तर किती होतील? 500 नाणी 2 रुपयाने घेतली म्हणजेच काय होईल, 2ने याला जर तुम्ही निम्म केलं, ह्याचं भागलं तर ती लागतील 250. ओके, ठीक आहे, भागून बघा. त्याच्यानंतर 5 रुपयाने, ठीक आहे, 5 रुपयाने जर 500 रुपयाची नाणी घेतली, 5 रुपयाची नोट आहे तर किती नोटा लागतील आपल्याला? 2 रुपयाच्या ठोकळ्याने इथं 250 नाणी लागतील, 1 रुपयाच्या ठोकळ्याने 500 नाणी लागतील, तर 5 रुपयाच्या ठोकळ्याने किती लागतील? 500 भागिले 5, भागून बघा काय होतंय, 5 1 5, वरचे 2 0 तसेच, म्हणजे इथं 100 नाणे लागतील, बरोबर. 10 रुपयाच्याने केली तर 500 भागिले 10. मी एक सिस्टीम तुमच्या डोक्यात आणतोय, ओके, म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल कसं करायचं. <clears throat> 500 रुपये आपण बघतोय, 5च्या नोटेत झालं, 10 रुपयाच्या नोटेने 500 रुपयांची मोड करायची आपल्याला. मग 10 रुपयाच्या नोटेने किती नाणी लागतील? हा 0 गेला, हा 0 गेला, 1 1 1 50. किती लागतील? 50 नाणी, 50 नोटा घेतल्या की 500 होतील. 10 रुपयाच्या 50 नोटा घेतल्या, 10 रुपयांच्या 50 नोटा घेतल्या 500 होतात. 5 रुपयांच्या 100 नोटा घेतल्या 500 होतात. 2 रुपयांची 250 नाणी घेतली 500 होतात. 1 रुपयांची 500 नाणी घेतली 500 होतात. 20 रुपयांच्या 500 व्हायला काय करावं लागेल? 500 भागिले 20. ठीक आहे, बघा 500 भागिले 20 काय होणार आहे? याने याला 0 गेला, 0 गेला, 50चे 2, 50चे निम्मे किती होतात? 25. म्हणजे 25 नाणे घेतल्या 20 रुपयाने, 20 रुपयाने 25 नाणे घेतले 500 होतील. 100 रुपयाने 500 व्हायला किती लागतील? 100 रुपयाने 500 व्हायला किती लागतील? हा 0, हा 0, हा 0, हा 0 गेले, 5 1 5 नोटा, 5 नोटा, 100 रुपयांच्या 5 नोटा असल्या की 500 रुपये होतील. काय समजून घेतलं आपण? 1 रुपयाने 500 नाणी असली तर 500 रुपये होतात. 2 रुपयाच्या नाण्याने 250 नाणी असले तर 500 रुपये होतात. 5 रुपयाने 100 नाणे असले किंवा 5 रुपयाने 100 नोटा असल्या तर 500 होतात. 10 रुपयाने 50 असले तर 500 होतात, म्हणजे इथला एक शून्य जातोय फक्त. 20 रुपयाने 25 नोटा असल्या की 500 होतात. 100 रुपयाने 5 नोटा असल्या की 500 होतात. आलं लक्षात? ही मोड कशी करायची आपण हे समजून घेतलं. हे करताना मी इकडं भागाकार केलेला आहे. ओके, आले लक्षात? चला पुढचा टप्पा बघू, पुढचं उदाहरण बघू.
बघा, आपल्या समोर मी उदाहरण लिहिलेलं आहे. वनिताकडे 2 रुपये व 5 रुपयांच्या समान नोटा आहेत. शब्द बघा, 2 रुपये व 5 रुपयांच्या समान नोटा आहेत. समान नोटा हा शब्द खूप महत्वाचा आहे. आपण या टप्प्यात आता समान नोटांची उदाहरणं पाहणार आहोत. चांगली उदाहरणं आहेत, त्याच्यासाठी मी ट्रिक पण सांगणार आहे तुम्हाला, आणि ट्रिक म्हणण्यापेक्षा ती साधी सोपी रीत आहे. ठीक आहे. जर तिच्याजवळ 560 रुपये असल्यास, 2 रुपये व 5 रुपयांच्या समान नोटा आहेत, तिच्याजवळ 560 रुपये आहेत, तर त्याने एकाच नोटेचे, तर 5 रुपयांच्या नाणी किंवा नोटा, नोटा किती? इथं पर्याय दिले, 4 पर्याय दिलेले आहेत, तुम्ही विचार करू शकता. उदाहरण सोडवायचं असेल तर पॉज करा आणि सोडवा, नसेल तर आपण पुढे जाऊ. बघा, 2 रुपये आणि 5 रुपये आहेत, ठीक आहे, आणि 560 रुपये एकूण आहेत. विचार करा नीट. आता काय करायचं याचं, या 2 आणि 5 ची बेरीज करा, किती होते? 7, बरोबर आहे. या झाले 7. आता हे रुपये नाही म्हणायचे याला, 7 नोटा झाल्या, ठीक आहे, समजा ओके 7 रुपये म्हणून. चला 7. आता या 7 ने याला भागायचे, 7 ने 56 ला, 560 ला भागा. बघा बरं, 7 भागिले 560 आपण भागणार आहोत. बघा आता 7 1 7, 7 8 56, हा 0 तासाचा आहे वर, हे आले 80. हे आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर 80. किती आहे? 80. म्हणजे 5 रुपयांच्या 80 नोटा असतील. किती नोटा असतील? 5 रुपयांच्या 80. आणि समान नोटा असल्यामुळे 2 रुपयाच्या किती नोटा असणार? 80च. ओके, त्याने 5च्या जागेवर 2 विचारला असतं तरी 80 झाला असतं. याच उदाहरणातला पुढचा टप्पा सांगतो. जर असं विचारलं असतं की 5 रुपये व 2 रुपयांच्या एकूण नोटा किती असतील, एकूण नोटा लक्षात घ्या, एकूण नोटा आपण काय काढलं, 2 रुपयाच्या किती आल्या 80, 5 रुपयाच्या किती आल्या 80, 80 आणि 80 किती झाल्या एकूण नोटा 160, बरोबर आहे. बघा बरं, याला तुम्ही 2 ने गुणून बघा किती येते 160, आणि याला गुणा 5 8 40, 400, दोघांची बेरीज करा 160 आणि 540 560, येते रक्कम तेवढीच, बरोबर आहे. म्हणजे एकूण नोटा असतील 160, समान नोटा 2 आणि 5 रुपयाच्या, त्यावेळी रक्कम होते 560. आले लक्षात? अशा प्रकारे <clears throat> आपण उदाहरण समजून घेतलं. पुढचं बघू. चला बघा, आता आपल्या समोर मी उदाहरण रक्कम बदलून घेतली त्यातली आणि नोटा वाढवल्यात, ठीक आहे. वनिताकडे समान नोटांचंच उदाहरण आहे. वनिताकडे 2 रुपये, 5 रुपये व 10 रुपयांच्या समान नोटा आहेत, ठीक आहे. जर तिच्याजवळ 170 रुपये, ओके, बघा रक्कम किती आता 170 रुपये घेतलेली आहे, मग 170 आहे, बघा 170 आहे. तर तुम्हाला उदाहरण सोडवायचं असेल तर तुम्ही पॉज करा, उदाहरण सोडवा, तुम्हाला टेक्निक किंवा रीत माहीत झालेली आहे. बघा आता 170 रुपये आहेत, ठीक आहे, 170 रुपये तिच्याकडे आहेत. ओके, आणि 2 रुपयांची आहे, 5 रुपयाची आहे आणि 10 रुपयाची आहे. ठीक आहे, 2 5 10 किती होते बेरीज? 10 आणि 5 15 आणि 2 17, 17 झाल्या. म्हणजे ही 2 रुपयाची नोट, 5 रुपयाची नोट आणि 10 रुपयाची नोट 17. ओके, आपल्याला रक्कम दिलेली आहे, टोटल रक्कम 170 घ्यायची, त्याला 17ने भागायचं, समोर भागाकार आहे. अशा पद्धतीने भागाकार सोप्यात समजून सांगा. ही मला काही विद्यार्थ्यांनी म्हणजे रिक्वेस्ट केली होती, तर आपण ते घेणार आहोत. सोप्या पद्धतीने भागाकार कसे करायचे हे सांगतो, ह्याच्याकडे नीट लक्ष द्या. 17 1 17, हा शून्य तसाच राहिलेला, हा वर घ्या, 10. किती आल्या नोटा? 10. म्हणजेच 2 रुपयाच्या 10 नोटा, 5 रुपयाच्या 10 नोटा आणि 10 रुपयाच्या 10 नोटा. ओके, करून बघा येते का टोटल बरोबर. 2 रुपयाच्या 10 नोटा केल्या तर किती होतील? 2 गुणिले 10 किती होतात? 20. 5 रुपये, 5 गुणिले 10 किती होतील? टॅली करू, 5 10 50. आणि 10 रुपयाच्या 10 नोटा, 10 गुणिले 10 किती होतात? 100. बेरीज करा, 70, 20, 50 आणि 100, 170 झाल्या 170. ओके, 170 म्हणजे या सगळ्या याच्या हे 170 रुपये होतील जर समान नोट. आता यातले 5चे विचारो, 2चे विचारो अथवा 10चे विचारो, नोटा समानच आहे. आले लक्षात? उदाहरणाची रीत एकदा लक्षात आली. हे समान नोटांसाठी वापरतात, इतर नोटांसाठी वेगळ्या पद्धतीने करावं लागेल, पर्यायावरनं जावं लागतं, ते तुम्हाला लक्षात आणून देतो. ओके, पुढचं उदाहरण बघू. आता फळ्यावर आपण पुढचं उदाहरण लिहिलेलं आहे बोर्डवर. ओके, तुम्हाला सोडवायचं असेल तुम्ही पॉज करा. समान नोटांचंच उदाहरण ठेवलेलं आहे. रक्कम दिली 3200, नोटांचे विवरण असं आहे, 10 रुपयाच्या काही नोटा आहेत, 50 रुपयाच्या काही नोटा आहेत आणि 100 रुपयाच्या काही नोटा आहेत. सर्व नोटा समान असल्यास 3200 रुपयांसाठी 100 रुपयाच्या नोटा किती असतील? सगळ्या नोटा समान घ्यायच्यात, 3200 साठी नोटा काढायच्यात. ओके, चला सगळ्या नोटा दिल्यात समान करू. काय करतो आपण? यांची बेरीज करतो. 10ची नोट म्हणजे बेरीज करा, 10ची नोट, 5 50ची नोट आणि 100ची नोट, हे 60 आणि हे 160 किती झाले? 160. 160 बेरीज झाली. रक्कम किती दिली आहे? 3200. ओके, 3200 भागिले 160. नीट गणिताकडे बघा, उत्तर आपोआप सापडेल. हा शून्य गेला, हा शून्य गेला. वरच्या भागाकाराची चिंता करू नका. 16चा पाडा येत असेल तर बघा, नसेल तर दोन्ही भाग देत बसा. ठीक आहे, 16 1 16, 16 दुने 32, बरोबर. हा शून्य वरती घ्या, किती झाले? 20 नोटा. म्हणजे 10च्या नोटा 20 होतील, प्रत्येकी नोटा येतील 20. आता करून बघू, 10च्या नोटा गुणिले 20, पुन्हा 50ची नोट गुणिले 20, परत 100ची नोट गुणिले 20, तेवढी रक्कम येते का 3200. हे किती झालं? आता काय करायचंय, असे जर शून्याचे गुणाकार असतील तर 2 शून्य, हे हा एक शून्य हा एक शून्य इकडं काउंट करून देऊन टाका, आणि बे एक बे म्हणजे 2 तासाच. पुन्हा हे 2 शून्य आहेत, हे शून्य देऊन टाका, शून्य गेले, सरळ उरलेल्या याचा गुणाकार करा, 5 दुनी 10, 1000 आले. पुन्हा परत आता हा एक शून्य आणि हे 2 शून्य झाले 3 शून्य, मग 3 शून्य देऊन टाका. ओके, त्याच्यानंतर बे एक बे झाले 2000. आता बेरीज करा, येते का बघा, 0 0 0 0 0, हे 2 आणि हे 2 1 3, 3200 आले बघा. म्हणजे 10 रुपयाच्या 20 नोटा, 50 रुपयाच्या 20 नोटा, 100 रुपयाच्या 20 नोटा, अशा नोटा घेतल्यास तर 3200 होतील. विचार करून बघा नोटा किती होत आहेत, 60 नोटा. एकूण नोटा विचारल्या तर 60, आणि जर याला तुम्ही 160 ने गुणलं तरी तुमचं उदाहरण किती येणार आहे बघा एकूण नोटांचं. ओके, ठीक आहे, हे नाही येणार. ओके, चला, याला गणवायची गरज नाही. आले लक्षात? पुढचं उदाहरण पाहू आता. चला, एक सोपं उदाहरण समोर ठेवलेलं आहे बघा. आरिफने दुकानदारास 500 रुपयांची नोट दिली. किती दिली? 500 रुपयांची नोट दिली. 145 रुपयांच्या वह्या आणि 160 रुपये इतर साहित्य घेतला. 145चे घेतले त्यांनी वह्या आणि इतर साहित्य घेतलं 160 रुपयांचं. ओके, बघा साहित्य घेतलं तर दुकानदार त्याला परत किती देईल? आता सोपं उदाहरण आहे, तुम्ही करू शकता, अगदी याच्यात काहीच कॉम्प्लिकेशन नाही. मी इथं बेरीजचं चिन्ह मांडलंय, ह्याच्यातनं मिळवा आणि वजाबाकी करा आणि मला उत्तर टाका. हे उदाहरण का दिलं? आधीच आपण समान नोटांचं घेतलं होतं, हे विभाजित नोटांचं आहे, सरळ दिलेलं असतं. अशा प्रकारचं इतकं सोपं उदाहरण येईल अशातला भाग नाही. फक्त विचाराला सुरुवात करून द्यावी म्हणून संपता संपता जाता जाता एक सोपं उदाहरण देऊन ठेवलं. नवनीतच्या गाईडमध्येही आहे, तुम्ही हा घटक 22 नंबरला आहे गाईडमध्ये, 229च्या आसपास पान क्रमांक आहे. ठीक आहे, तुम्ही त्यातले उदाहरणं बघून सोडू शकता. बघा याची टोटल बेरीज करा आणि येणारी रक्कम ह्या 500 मधून मायनस करा, तुमचं जे उत्तर येईल तेवढं दुकानदार त्याला परत करणार आहे. ठीक आहे, ओके. चला, नाणी आणि नोटांचा समान नोटा असण्याचा जो घटक होता तो आपण समजावून घेतला, त्यावर उदाहरणं येतात. आणखी त्यामध्ये एक भाग, एक ते दोन भाग आपण करणार आहोत, त्यामध्ये वैविध्यपूर्ण उदाहरणं असतात, ती उदाहरणं नक्की समजून घ्या. पुढचा घटक अवश्य पहा, लाईक करा, ह्याला जर आवडला असेल तर, काही अडचण असेल तर कळवा आणि याचं उदाहरणाचं उत्तर मला कमेंटमध्ये टाका. आता थांबतोय. Good day, bye.